त्यांनी पेट्रोल डिझेल टाकलंय पूर्ण डिझेल उडालेलं आहे इथं हे निशेल बघा इकड तिकडं त्यांनी स्वतःच्या अंगावर स्वतःच्या अंगावर वतलं तर ओतलं पण त्यांनी मिस्त्रचा प्रयत्न केला आणि मला जीव मारण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी तर हे बघा तुम्ही ह्या खुर्च्या बघा या खुर्च्या या बॉटल ह्या काड्या पेटी बघा इथं काड्या पेटी पण आहे यांनी इथं म्हणजे ते स्वतः स्वतः आत्मदान करण्याचा हे फक्त स्टंट करून इथं हा मला जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी हे सगळं हे करत असताना इथपर्यंत डिझेल फेकलेलं आहे इथपर्यंत त्यांचं डिझेल स्वतः इकडं फेकलं अक्षय अंगावरती दोन बॉटल्या डिझेल वतलं आणि ते डिझेल इथं आंदोलन करता तर पोलीस आंदोलन बाहेर हे करण्यात त्यांनी आतमध्ये जनशील पदार्थ आणले कसे याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार आज इथं एवढ्याच लोकांच्या जीवेला जीवीत हानी झाली असते एवढे लोक इथं पत्रकार बंधू होते त्यांच्या अंगावर सुद्धा डीजेल पडलेला आहे इथं अनेक सदस्य असतात इतका झाला की जो तो जता त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होता आणि यांची स्टनबाजी एवढी होऊन सुद्धा त्यांनी इथं डीजे जो आंदोलन करता संशोषण उतरत होता तो इथं बसला तेवढ्या क्षणात जर एखाद्याने लायटर ओढला असतं हे सगळं ठरून झालेलं आहे आंदोलन करते जर आंदोलन बाहेर करताय आणि मध्ये येऊन जर मला जिवे मारण्याचा प्रयत्न करता तर याच्यात नक्कीच हातखंड या सगळ्या लोकांचा आहे आणि यांनी मला इथं संतोष देश संतोष मुतरक यांनी एक आदिवासी सरपंच म्हणून जी माझी बदनामी केलेली आहे कुठलेही ठोस पुरावे यांच्याकडे नसताना फक्त भ्रष्टाचार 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 मी तर मी आज प्रशासनाला ही मागणी करणार चौकशी व्हावा आणि ती गावासमोर व्हावा आपण याच्या आधी दोन हजार ते दोन हजार एकवीस पर्यंत ज्यांनी ज्यांनी ही ग्रामपंचायत मध्ये जे जे पद भोगले आहे त्यांची पण भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी मी स्वतः मी स्वतः उपोषण बसणार आहे एक एक महिन्यापूर्वी जे कावीच्या शक्तीचे किंवा गावगावमध्ये जे कावीच्या साथीने लोक हैराण झालेले आहेत या संदर्भात गावी ग्रामपंचायत आरोग्य विभागाचे कर्मचारी त्यांनी जे काही उपाययोजना करायच्या त्या सर्व प्रकारे केलेल्या आहेत आणि आज त्या संदर्भात हा संत केंद्र ग्रामपंचायतीवर जो आमदार आत्मजहन करण्याचा जो इशारा दिलेला होता त्या संदर्भात आम्ही वरिष्ठांना कळवलेलो होतो आणि वरिष्ठांनी आम्हाला असं असं सांगितलं हे आंदोलन हे ग्रामपंचायतच्या बाहेरच्या बाहेरच्या होणार आहे आणि ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये आता काही संबंध राहणार नाही त्याच्यामुळे तुम्ही नेहमीप्रमाणे ने ने ग्रामपंचायत चालू करू शकता यासाठी आम्ही सर्व सदस्य आणि काही ग्रामस्थ ग्रामपंचायत ऑफिसमध्ये येऊन बसलेलो होतो हे आत्मधावनाचं आत्मधाहनाचं चालू घोषणाबाजी झाली भाषणं झाली याच्यानंतर त्यांनी आत्मधावनाचा हे करण्याचा प्रयत्न केला पोलीस प्रशासन ते त्यांना तिथून वाचवण्याचा प्रयत्न केला त्याच्यानंतर जे काही संतोष मुतडा आणि अविनाश बनसुडे अक्षय देशमुख आणि एक अमजद अमजद शेख हे चारही व्यक्ती मध्ये येऊन अमजद शेख चेक याच्या खिशामध्ये दोन दोन डिझेलच्या बाटल्या होत्या आणि त्या संतोष मुतड तिथे येऊन दारात आले त्यांनी सगळ्या ऑफिसमध्ये बघितलं की सगळेजण इथं बसलेले आहेत आणि त्यांनी स्व सो, स्वतः त्या दो शेख आणि अक्षय देशमुखनी संतोषकांवर स्वतः ओतून आणि त्यांनी स्वतः इकडे तिकडे ऑफिसमध्ये ते डिझेल एवढं प्रमाणात पूर्ण भिंतींवर फेकलं आणि काडी लावायचा प्रयत्न केला याचा एक आदिवासी महिला सरपंच म्हणून आज माझ्यावर माझ्या मला जेव्हा मागण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे त्या संदर्भात आज आम्ही पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद नोंदवण्यात नोंदवण्यात आले आलो होतो पण ह्या पोलीस सरोदे साहेबांनी आमची अशी कुठलीही फिर्याद नोंदून न घेता आम्हाला उडाउडीचे उत्तर दिले ज्या वेळेस हे आंदोलन आंदोलनकर्त्यांनी जेव्हा आत्मध्यानाचं हे असतं ते ऑफिसच्या बाहेर असतं आणि जेव्हा हे संतोष मुदडक आणि त्यांचे जे कार्यकर्ते जे लोक आहेत ते मध्ये येतात ते ज्वलनशील पदार्थ ऑफिसमध्ये घेऊन येतात ग्रामपंचायतच्या ऑफिसचं जे काही तिथे फर्निचर होतं दफ्तर होतं ते ऑफिस पेटवण्याचा प्रयत्न करता मला जेव्हा मारण्याचा प्रयत्न करता याच्यातून काय काय अर्थ घ्यायचा यांनी फक्त आणि फक्त माझ्या राजीनाम्यासाठी आज यांनी माझ्या जीवाशी जीव मारण्याचा मला प्रयत्न केलेला आहे आणि याचा हा गुन्हा नोंद झाल्याशिवाय मी इथून हलणार नाही ना।